श्रावण महिना हा भगवान शंकराला समर्पित असतो. या महिन्यात देशभरातील शिवमंदिरांमध्ये भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. आज आपण पुण्यातील प्राचीन शिवमंदिरांविषयी जाणून घेणार आहोत. या श्रावण महिन्यात तुम्ही या मंदिरांमध्ये नक्कीच दर्शन घेऊ शकता. सोमेश्वर मंदिर. सोमेश्वर मंदिर हे पुण्यातील पाषाण भागामध्ये आहे. हे अत्यंत प्राचीन असं शिवमंदिर असून तब्बल सातशे ते नऊशे वर्ष जुनं असल्याचं मानलं जातं. हे मंदिर राम नदीच्या काठी वसलेलं आहे. तसंच हे स्वयंभू शिवमंदिर आहे. या प्राचीन सोमेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार छत्रपती शिवाजी महाराजांच्या माता जिजाबाई भोसले यांनी केला होता. मंदिर परिसरात एका बाजूला बारा ज्योतिर्लिंगाची प्रतिकृती देखील बनवण्यात आली आहे. बनेश्वर मंदिर. पुण्यापासून चाळीस किलोमीटर अंतरावर हे सुंदर असं मंदिर आहे. pune जिल्ह्याच्या भोर तालुक्यात नसरापूर परिसरात हे मंदिर वसलंय. या मंदिराची स्थापना पेशव्यांच्या काळात झाल्याचं म्हटलं जातं. हे एक पुरातन शिवमंदिर आहे जे निसर्गाच्या सानिध्यात वसलंय. या मंदिराच्या परिसरात सुंदर तलाव आहे. आजूबाजूच्या निसर्गरम्य वातावरणामुळे हे मंदिर भाविकांसह पर्यटकांसाठीही विशेष आकर्षण ठरतं. भुलेश्वर मंदिर. पुण्यातील माळशिरस जवळील एका टेकडीवर वसलेलं भुलेश्वर मंदिर हे एक प्राचीन मंदिर आहे. या मंदिराच्या गर्भगृहात पाच शिवलिंग आहेत. ही शिवलिंग केवळ सूर्यप्रकाशातच दिसतात. या मंदिरात लक्ष्मी देवी, भगवान विष्णू देखील आहेत. भुलेश्वर शिवमंदिर हे विलक्षण वास्तुकलेसाठीही प्रसिद्ध आहे. पाताळेश्वर गुफा मंदिर. पाताळेश्वर हे पुण्यातील जंगली महाराज रोडवर असलेलं मंदिर आहे. हे मंदिर एका मोठ्या खडकात कोरलेलं असून ते भगवान शंकराला समर्पित आहे. आठव्या शतकात राष्ट्रकूट राजवटीत हे मंदिर बांधलं गेलं असं मानलं जातं. या गुफेत राम, सीता, लक्ष्मण, लक्ष्मी आणि श्री गणेश यांच्याही मूर्ती आहेत.